नाही करत तू.
अरे, ते काही पसरत होतं काय तसं.
तू बाकीचे नाही बनवले का?
त्या दिवशीचे 3 ते 4 तास गेले.
हा ना, खूप अवघड झालंय.
मग सकाळी तुला 5:30.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आत्ता आणि आता अव्यांश घेऊन मी चालली आहे गार्डनमध्ये. थोडंसं काम होतं म्हणून आत्ता जस्ट आली. आता 6:45 वाजले, आता अव्यांश घेऊन चालली गार्डनला. चलो इकडे इकडे गार्डन, इकडे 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 या. चला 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 चला. वगैरे पण केलं नाही एवढं, फक्त पॅन्ट चेंज केली खालची आणि म्हटलं आता नंतर त्याला एकदा सोडते, जेव्हा मी वॉकला जाईल तेव्हा चेंज करेल आणि मग त्याला घेऊन मग मी जाईल. तर पॅन्ट चेंज केली. चला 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 चला. आता वॉकवरनं घेऊन गेली होती, पप्पा रस्त्यात भेटले. सो त्याला थोडा वेळ खाली खेळवतील अजून, तोपर्यंत मी चेंज वगैरे फ्रेश वगैरे होऊन जाणार आहे वॉकला. चलो पटपट फ्रेश होते, कारण वाजलेत 1:15. खाली पप्पांकडे. चलिये, जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा असे क्विकली जे मेनू असतात ते खूप कामं येतात. तर अशी छानशी बटाट्याची भाजी मी आज घेतलेली आहे आणि अव्यांच्या नाश्त्यासाठी असा बेसन चिला पण केलेला, तोच मी थोडासा खाणार आहे. बेसन चिला आहे आणि इथे अव्यांचं काय दाखव, अव्यांश काय खातोय? अव्यांश आज लिटरली मखाण्याचा डब्बाच घेऊन बसले. दाखव काय खातोय. हा अव्यांश मस्तपैकी असा मखाणा खातोय, रोस्टेड मखाणा. कोणी दिला? कोणी दिला अव्यांश मखाणा? कोणी दिला तुला? आला तू? Bye bye. बघा आता पप्पा लय मला बाय करतोय. त्याला ते सकाळी एक थोडा जर बाहेर नाही गेलं मग तो ओके असतो. तुझं देऊ घालून. काय खातोय? काय खातोय अव्यांश? बाहेरून आल्यानंतर कसं ओके झालं बघ. बाहेरून जाऊन आलं ना मग आता बघ कसं, नाही त्यांना चिडचिड करत होतं. काय खातोय दाखव, कसं बसलं बघ ना.
दे ना.
अव्यांश तो आळ्या पिळ्यात येतोय, आळ्या पिळ्यात येतो तो.
खा तू. तुम्ही आज आले ना पप्पा 12 वाजता. खा. त्याच्यामध्ये काही केलॉग्स मिक्स मिक्स केल्यात का पप्पा?
कॉर्नफ्लेक्स.
काही नाही बाबू तिकडे. तुझं कुठे आहे? खा ना. तुला शिरा नको?
वा, कुठे कुठे जाऊ तू? कुठे कुठे जाऊन आला? अजून अजून? अच्छा, अजून? आणि काय बघितलं? गाड्या. अजून अजून काय बघितलं?
अजून काय बघितलं? काय बघितलं बाबा?
डॉग नाही बघितला? मग सांग ना डॉग.
काय बघितलं तू? तू सांग, तू सांग ना.
डॉग बघितला?
संपत ते तुम्ही त्याच. काय ते चिवड्याची ह्याची सवय लागली झाडाला. कळतंय बाबा.
ते प्रॉब्लेम होणार पुढे. ते आता ते बरं वाटतंय.
आपल्याला ठीक आहे, बघू काहीतरी नवीन काहीतरी शोधावं लागेल मला, चांगला खाऊ लागेल.
त्याला बेसन चिला बनवून दिला होता.
खाल्लं का?
ते घ्यायला म्हणजे खायला खाल्ला असं त्याने पण आता.
ठीक आहे, बघू थांब. थोडं राहू दे, तर ती येईलच ना, तिला भात आणि हे बघतो काय खाऊ घालायचं. आज दुपारी ते कणिक नाही सांगत.
तिला एक्स्ट्रा म्हणून नको ठेवायला सांगू.
आज त्याला ना पनीर देतो, फिंगर पनीर खायला फक्त.
जास्त असेल तर काही ठेवा हवं होतं मागे.
15 कपडे.
किती? 15?
एक जीन काढून ठेवतो, ते बसत नाही तिच्यात.
काढून ठेवा मग. पुढे कपडे इस्त्रीला द्यायचेत.
सो मी आता जस्ट बाहेरून आली आणि आता मला जायचं आहे वॉकला. मी आता जस्ट अशी रेडी झालेली आहे आणि हा माझा काढा आहे. मी काढा घेते, नाही तर कोणाला असं वाटायचं मी काय पिती वगैरे एकदम संध्याकाळी संध्याकाळी 7 वाजता. <laughs> पाहिजे हा माझा काढा आहे. तर मला बऱ्याच जणांनी ना इन्स्टाला जे फॉलो करतात त्यांनी मला विचारलं आहे की वेट लॉसचं डाएट वगैरे सांग किंवा कसं वगैरे असं. तर मी पहिली गोष्ट म्हणजे क्लिअर करते की माझं जे वेट आहे मी बऱ्याचशा गोष्टी फॉलो करून ते केलेलं आहे. 1 वर्ष लागलं मला, असं झटपट वेट लॉस असं होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खाण्यापिण्याचं आपल्याला भरपूर लक्ष ठेवायला लागतं, पण त्याच्यासोबत ना एक्सरसाइजसुद्धा खूप महत्त्वाची आहे. मी याच्या आधी पण कुठल्या तरी एक ब्लॉगमध्ये प्रॉपर मेन्शन केलेलं आहे की एक्सरसाइज हा 80% भाग, 20% भाग आहे आणि तुमचं खाणं हे 80% त्याच्यावर अवलंबून असतं. तुम्ही काय खाताय, किती खाताय ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. असं नाही की बाबा एक चपाती पण आहे, त्याच्यानंतर भाजी आहे, त्याच्यानंतर भात आहे, वरण आहे. मग आयदर तुम्ही भातच ठेवा किंवा भाकर ठेवा किंवा भात ठेवा चपाती ठेवा, म्हणजे दोन्ही एका वेळेस कार्ब्स नका घेऊ असं आहे ते. तर म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या की याच्यावरती मी म्हणजे जर ज्यांनी ज्यांनी माझे जुने ब्लॉग बघितले असतील तर मी बऱ्याच ठिकाणी मेन्शन केलेलं आहे की खाण्याचं कसं पोर्शन कंट्रोल करायचं वगैरे वगैरे, ते सगळं कंट्रोल करूनच माझं जे वेट लॉस आहे ते झालेलं आहे. असं नाही की एकदमच जादूची छडी फिरवली नाही. आणि माझं वेट तुम्ही बघू शकता, ते तुम्हाला दाखवते. This is me. Just a minute, just a minute. अहो आलाय वाटतं. काम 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 खायला करायची गरज नाही ना? क्या है
वाटतं.
बोल.
वाचला आज वरती
कुठे वरती? कुठे?
घसरगुंडीवर
कोणते कसं, मोठ्या का छोट्या?
मोठ्या
तू मोठे म्हणजे त्या टनेल ना?
मारते नाही, त्याला ते दुसरं ते पिवळी घसरगुंडी ना वरतून.
मग अरे वा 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 बेबी,
मग मी उतरवलंच त्याला तिकडून, म्हटलं खूप झालं आता.
मग एकट्यानेच उतरवलं तू? त्याला एकट्याला सोडलं होतं?
मी होतो ना त्याच्या मागे.
हो, पण त्या स्लाइड मध्ये कसं काय बसलं?
अरे तसं नाही, तिथे नाही तो हे केला, तसं चालत गेला पुढे तो.
हा, अरे पण एवढ्या ती खूपच स्लाइड.
अरे पाय हे बघ, गॅप होती ना, त्याच्यावरून पाय गॅप होता ना, पाय सुटला, बरं झालं पकडलं होतं.
हा नाही, पण त्याने पूर्ण स्लाइड केली येलोची,
येलो नाही, तो दोनदा स्लाइड वर उतरला, त्याला मध्येच पळायचं होतं फक्त.
मग ते मध्येच पळतो.
आणि पण त्याच्यानंतर त्याला बोर झालं काय माहिती.
नाही, मध्येच पळतो, मग त्याला टनेल मध्ये खेळायचं असतं. आता तो तसं तसं चढतो पण टनेल मध्ये उतरतो.
मग ते झालं ते, मग तो मला मग मला डायरेक्ट बाहेर दाखवायला लागला.
मग कंटाळा त्याला.
आणि खालून खरकट तसंच आहे दाढीला. ते नीट साफ नाही केलं त्या पोरीनं, तिला सांगत जा ना. हे बघ सगळं तसंच आहे खरकट, पिवळं पिवळं जरा भाताचं, भात किंवा शेक जे काय खाल्लंय ते.
त्याने आज हे पिलेलं आहे.
अवाकाडो.
हो.
तर मी अव्यासाठी मस्त असे पनीरचे क्यूब्स बनवलेत, पण आज त्याला ते काही खायचं नाही आहे ना, पनीर खायचं आहे ना दूध खायचं आहे. Let's see काय होत आहे. मस्त आलं आहे. 8:15 झाले, मला काय आवडायचं आहे. तुम्ही आवडून घेते.
काय असं झालंय तुझं? काय दुखतंय का तुला?
काही दुखत नाही आहे त्याचं, एकच गोष्ट.
चल रे पण आपण हे करायचं का?
चहा घ्या आधी, मग त्याला घ्या, म्हणजे मलाही आंघोळ करता येईल.
गुळाचा चहा पसरवलंच नाही का रे तू?
अरे ते काही पसरत होतं काय तसं दोघांच्या मध्ये जळले दोन.
तू बाकीचे नाही बनवले का? कसं काय अशी का कामं करतो सगळं नेहमी असे विचित्र?
ते जळले.
तुला बघता नाही आलं का की ते खालचं कसं आहे काय आहे? असं कसं वरून तू इतकं कामं करतो, काही कळत नाही बाबा. थोडंसं लक्ष देऊन करत जा ना.
तुला मी अरे बाबा ते ऑटोवर होतं, ते जळायला नाही पाहिजे, ते जळले तरी.
स्त्रिया हे घे, ते पनीर घे म्हणजे.
चलायचं.
कशी वाजवतो तू घंटी देवाची मंदिरातली?
टन टन.
ते बघ ना, स्टाईल बघ ना त्याची, कसं वर करून खाली करून चाललं.
अरे थांब.
कधी येणार आहे?
अव्यांश काय खातोय दाखव. अरे बापले, अव्यांश इथं खातो थोडीशी पापडी, मखना आणि अशी ही कुठली आहे छोटीशी काहीतरी भेळ आहे हा ना हो. मला जायचं वॉकला पण आता. छान आहे, कसं आहे सांग बरं, कसं आहे? छान छान, दाखव, खाऊन दाखव, खाऊन दाखव. इकडे बघा ना पप्पा. के बाद चाय बनाऊंगी तो फिर देखना.
तेव्हा मी परत येईल.
आज मस्त अव्यांश खातो असं छान छान पोही है ना बाबू.
हे बघ, डॅडा दिसतोय का? दिसतोय का डॅडा? दिसतोय का? <laughs> हे बघ, याच्यामध्ये बघ बरं, दिसतोय का? <laughs> दिसतोय? <laughs> कसं दिसतोय रे? कसं दिसतोय डॅडा? खातोय, दाखव बरं काय खातोय. आज अव्यांश खातोय मस्तपैकी असे छान छान पोहे. खाऊन दाखव आता एक स्पून खाऊन दाखव त्यांना. हां, ठीक खाली आणि खाऊन दाखव कसे खायचे, दाखव खाऊन. असा घ्यायचा आणि आणि असा खाऊन दाखव, खाऊन दाखव, खाऊन दाखव. हो, कोथिंबीर राहू दे, राहू दे, कोथिंबीर आहे. कोथिंबीरीचा यांना खूप. अच्छा, कोथिंबीर होती. हां, राहू दे. हां, घे घे और पटपट. छान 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 छान. हां हां हां. तर अव्यांश खातो इथे मस्तपैकी पोहे असे छान घे. अगं बाई बेबी, लय कडक झालेत ग. आणि अव्यांश खातो इथे छान छान पोहे, छान छान. हाताने पण खाऊ शकतो. Yes, bye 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 bye.
Main आहे रात्री काय खाऊ घालायचं.
राणी नाही येणार आहे आज.
सगळं पकडून 3-4 तास जातात. म्हणजे तो झोपला ना आणि तो जर पाळण्यात झोपला तर ठीक, नाही तर मग गेले त्या दिवशीचे 3 ते 4 तास गेले.
हा ना, खूप अवघड झालंय.
मग सकाळी तुला 5:30ला मग तुला देतो, मग तुला मग 6ला.
अव्यांश रात्री 2-3 दिवसापासून, हा 2-3 दिवसापासून अव्यांश सगळं शेड्यूल बिघडलं परत. खूप आम्हाला हे झालं हेक्टिक.
आणि असं नाही, असं झोपतो तो, पण तो असा आडवा झाला की मग आता तर मी तर मग आता उद्यापासून ठरवलंच आहे, असं झालं ना सरळ मी तर गद्दे बिद्दे लावणार आहे, त्याला असं पोटावर झोपवणार आहे, असं घेऊन मी तसं झोपून जाणार आहे.
त्याला खाली सोडलं की रडतो. हा, खूप रात्रभर त्याने आज काम तर चुकत नाही रे आपल्याला, पण आता काय.
आज माझा प्रोटीन डे आहे.
काय खाणार बाय तू?
बघू ना आता, तुम्ही सगळे तयार असेल तर घरी बनवेल.
ए बाबा, ते खूप पसारा करतो रे तू. मोमोज वगैरे आणणार आहे का?
मी तर घरी बनवायचं चालू होतं, बघू, नाही तर मी सरळ काय घरी बिर्याणी बनवायचं चालू होतं.
ठीक आहे, म्हणजे चिकन आणणार होता का? हा, बनव की बेबी, पण व्हेज बिर्याणी आमच्यासाठी, तुझ्यासाठी नॉनव्हेज बनव. पण आता स्वयंपाक सगळा करून ठेवला, आधीच प्लॅन करायला पाहिजे ते सगळं.
ठीक आहे, राहू दे, मग आपण मोमोज खाऊया.
हा, मोमोज खा.
म्हणजे पुढच्या रविवारी आपण पनीर बिर्याणी बनवूया.
हा, पुढच्या रविवारी तसा प्लॅन कर. हा ना, आपण आणि थोडीच बनवायची, तीनच लोक आहेत आपण, तू खूप बनवतो.
हा नाही नाही, कमीच बनवणार आहे यावेळेस.
हा
कमी पडली तरी चालेल. तो तू न कमी खायची, पण आम्ही कमी नाही खाणार.
नाही, एक दिवस पहिले जी बिर्याणी बनवली होती ना बेबी, एक नंबर बनवली. म्हणजे जसं ती जी बाहेर खातो ना आपण, सेम तू तशी बनवली, त्याच्यामुळे इतकं भारी वाटत होतं ना.
ती कशी अगं ते हे होते ना.
म्हणजे असं वाटतं की जसं आपण बाहेरच खातोय नाही का तसं.
त्याच्यामुळे हा होता एक
आता मी पहिले तर आता पास्ताचं माझ्या डोक्यात आहे थोडंसं बनवायचं.
पास्ताचा सॉस आणावा लागेल, तो बघतो मी.
नाही, पास्त्याचा ते मसाला आणलाय ना.
तो मसाला वेगळा ग बेबी, तो मसाला म्हणजे मॅगी सारखं होतं ते.
मग हा.
मग ते पण त्याच्यासाठी ते नूडल्स वाले हे लागतात पास्ता त्याला.
अरे ठीक आहे बेबी, बघू ना.
हा जो पास्ता मसाला आहे ना बेबी, हा नूडल्सला वापर सर. मी हवं तर तो दुसरा आणतो, काय लगेच इथे भेटतो, त्याच्याकडेच चाललोय.
ठीक आहे. आता मला ना पहिले तर गोष्ट म्हणजे मी फक्त सकाळी उठल्यापासून एकच ग्लास पाणी पिले.
ह्याला आधी टेकू खाली,
मला नाही काहीतरी नाही, मी प्रॉपर आता जेवणच करणार आहे.
काहीतरी खा आता.
कारण
तर मी आता चाललो, पप्पांचे औषध आणतो आता, नेल रिमूव्हर आणतो.
तू माझा नेल रिमूव्हर नक्की आण. नेल रिमूव्हर आणि पंपकिन सीड्स आण.
हा बेबी, नेल रिमूव्हर आणायचंय आपल्याला, तर ते उखाडायचंय नखांचं आणायचं का असं असं बोटासहित ते कापेल असं आणायचं?
बोटासहित.
हा, मग नेल रिमूव्हर तसेच भेटतात आपल्याकडे, पक्कडे असं टाका ना खच करून आवडते, मग तसंही नेल रिमूव्हर आहे.
एक माझी पाठ गेली ग देवा.
What नेल रिमूव्हर नाही ग, नेल पॉलिश रिमूव्हर.
नाही, नेल रिमूव्हर आण तू. आणि काय कॉस्ट होती त्या शुगरच्या नेल रिमूव्हरची?
180 रुपये.
खूपच महाग. ते जेलवालाच आण, आपला कॉटनवालाच. लॅक्मीचं आणलं होतं बघ.
हा, ते जेलवाला नसतं.
जेल नाही, मग काय वॉटर बेस.
हा,
या अशा गार्डनमध्ये लोक पण तेवढेच भारी राहत दिसतात का रे? हे बघ ना, असं मस्त लोक कसे कट्ट्यावर बसलेत. आमचं असं आमची सोसायटी, आमच्या एरियामध्ये तरी असं शांतता असते, सगळं बंद बंद असतं. कोणी वॉक करतं, कोणी सकाळी सकाळी नाश्त्याला जातं. ही झाडं का कापले रे असे? हे बघ ना.
वाढायला
अच्छा, आई ग,
तो हा आला होता ना, म्हणजे मशीन घेऊन माणूस आला होता ना.
कोण? हा,
उघडत नाही. हो.
आवली बो
काय उघडला तो?
त्या कर्टनच्या मागे लप तिकडे. हा हा, लप.
शोध रे तिला, कुठे गेली?
कुठे गेली?
ए राणी दीदी, कुठे गेली?
रिलायन्समधून वगैरे जाऊन आली आणि काल माझा व्लॉग काही आला नाही, कारण त्याला काही रिझन होते. मी तुम्हाला अपडेट पण केलं होतं पोस्टमध्ये की काही कारणामुळे व्लॉग येऊ शकला नाही. तर आज आहे संडे, तर खूप धावपळ झाली सकाळपासून. फक्त आणि फक्त एक ग्लास पाण्यावरती मी आत्ता वाजलेत 11:30, त्याच्यामुळं मला खूप भूक लागली. मी आत्ताच जेवायलाच बसते आहे आणि अव्यांश 2 दिवसापासून अजिबात तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळं पण एक रिझन होतं की मला ब्लॉग टाकता शूट करता येत नव्हते, कारण तो खूप चिडचिड चिडचिड करत होता, ते एक रिझन होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं काही थोडंसं बाहेर म्हणजे कसं की बाहेर आपलंच हे एडिटिंगचं वगैरे काही काम असेल तर मला बाहेर जावं लागायचं. त्याच्यामुळे सगळं असं शेड्यूल असं एकदम डिस्टर्ब डिस्टर्ब झालं. आणि समहाव आव्यांशला असं झालं की मी बाहेर जाते, तर असं थोडंसं हे झालं. मग त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी अशा सगळ्या एकत्र आल्या. मग मला ना असं काल खूप मूड ऑफ होता. शूट करायला अजिबातच मूड नव्हता आणि एकदम थकल्यासारखं पण झालं होतं. आज जरा बरं वाटतंय. आव्यांशनी 2 दिवसापासून रात्री अजिबात आम्हाला झोपू दिलं नाही आहे. लिटरली बेडवरनं खाली, खाली बेडवरनं त्या रूममध्ये चल, ह्या रूममध्ये चल, प्रॅममध्ये टाक, असं करून करून आम्ही 2 रात्र घालवलेले आहे, सॅटर्डे आणि संडे. राहिला प्रश्न फिडिंगचा, तर ते तर अजून विनच केलेलं नाही आहे मी. जसं म्हणतो ना ब्रेस्ट फिडिंग सुटलं आहे, तसं पण झालेलं नाही. सगळं असं म्हणजे ना हा वीक माझा पूर्ण असं ना एकदम डिस्टर्ब, एकदम ह्याच्यामध्ये गेलेला आहे. त्याच्यामुळे माझं असं झालं की आता मी जरा अपडेट करते, म्हणजे का मी reason, what is the reason basically जे की मी नाही करू शकले. मग आज रिलायन्समध्ये गेलो, भाज्या वगैरे आणल्या सगळ्या. तरी आमची ज्या काकू आहेत स्वयंपाकाच्या, त्या 5 दिवस 4-5 दिवस सुट्टीवर होत्या. त्याच्यामुळे ज्या ते एक शेड्यूल सगळं बिघडलं. त्यांचं जेन्युइन रिझन होतं, पण त्याला आपण काही करू शकत नाही. मग आपल्या ज्या दुसऱ्या काकू आहेत झाडूवाल्या, त्या दुपारी यायच्या 12, 12:30, 1ला, त्या हिशोबाने जेवण बनवायच्या. त्याच्यामुळं जेवणाचं सगळं शेड्यूल बिघडलं. असं सगळं ना एकत्र झालं सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामुळे मग माझं असं थोडीशी म्हणतो ना आपण असं चिडचिड वगैरे पण होते. आता तुम्ही म्हणाल की तू का नाही बनवलं? मी बनवलं असतं, पण अव्यांशची तब्येत ठीक नसल्यामुळं तो मला किचनमध्ये काहीच करू देत नव्हता. सारखा मागे लागत होता आणि त्याचा तापही मध्यस्थी एवढा 1-2 दिवसामध्ये खूप वाढला होता. तर मला तर वाटतं हे अचानक व्हायरल का झालं त्याचं काय, आम्ही डॉक्टर म्हटले की व्हायरल आहे, औषधं वगैरे द्या. आज त्याला जरा बरं वाटतंय. मग 2 दिवस मी त्याला आंघोळच घातली नाही. म्हणजे एक दिवस स्पॉन्जिंग केलं, दुसऱ्या दिवशी इथून खाली चांगलं आंघोळ घातली, पण केस ओले नाही केले, त्याचे केसही वाढलेत. आज मी त्याला प्रॉपर छान हेअर ऑइलिंग वगैरे करून आंघोळ घातलेली आहे. आज त्याला बरं आहे आणि फ्रेश पण आहे. रिलायन्सला जेव्हा गेला तेव्हा थोडा वेळ झोपला आणि घरी आला लगेच उठलं. मग राणीला 2 तास म्हणजे 11 ते 12, 12 ते 1, 2 तास म्हटलं ॲटलिस्ट तू ये, म्हणजे जेणेकरून मी निवांत ॲटलिस्ट शांतपणे जेवण करू शकेल. माझं जे म्हणजे मला ना असं खूप असं अजूनही माझं डोकं इतकं दुखतंय ना, काहीच कारण नाही आहे, पण समहाव असं सगळं असं माइंडमध्ये खूप साऱ्या गोष्टी चालल्या आहेत, असं डिस्टर्बन्स झालं आहे. तुमच्यासोबतही असं होत असेल ऑब्व्हियसली. तर असं सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. म्हटलं एकदा आता व्लॉग जे आहे माझा 12चा टायमिंग आहे, मी ट्राय करेल 12ला टाकायला. थोडं मागं पुढे झालं तर समजून घ्या. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर, कमेंट्स, do subscriber. सबस्क्रायबर्सची मला खरंच गरज आहे. तर मला असं वाटतं मी मेहनत करते, पण त्याचं फळ मला असं का मिळत नाही आहे का, असं मी थोडी डिमोटिवेट झालेली आहे. तर मला प्लीज मोटिवेट करा. तर मोटिवेट केलं तर मलाही छान वाटेल. तर अशा सगळ्या गोष्टी चालू आहे आणि हा व्लॉग मी इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.